Maratha Arakshan शेवटी मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला घाम फोडला आणि आपल्या हक्काचं असलेलं मराठा आरक्षण मिळवलं. तर या मराठा आरक्षणामध्ये असे कोणकोणते मुद्दे टाकण्यात आलेत आणि मनोज जरांगे यांनी आपलं आंदोलन मागं घेतलं. राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांना तसेच मराठा समाजवासियांना आरक्षण मंजूर केलं. तर या आरक्षणामध्ये कोणकोणते मुद्दे आहेत ते आपण पाहूया. तर मनोज जरांगे यांच्या मागण्या काय आहेत ते पाहूया आणि सरकारने ज्या घोषणा मंजूर केल्यात त्या घोषणासुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. मराठा कुणबी एकच असल्याचा GR काढा आणि 2 महिन्याचा वेळ द्या असं सरकारनं मान्य केलं आहे. सगळे सोयरे लागू करा, 8 लाख हरकतीमुळं वेळ लागू शकतो, सरकारनं हे मान्य केलं. कायद्यात बसणारं आरक्षण द्या, उपसमितीनं मसुदा तयार केला आहे. हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी होणार आणि GR काढणार, तातडीनं मान्यता मिळणार, सरकारने हे सुद्धा मान्य केलं. सातारा संस्थान गॅझेटियरला मान्यता द्या, GR काढणार 1 महिन्याच्या अभ्यासानंतर आणि मराठा आंदोलकांवरचे सरसकट गुन्हे मागे घ्या, GR काढणार, सप्टेंबर अखेरपर्यंत सगळे गुन्हे मागे होणार असं सरकारनं मान्य केलं आहे. आरक्षणासाठी बलिदान देणाऱ्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत, तर GR काढणार, आर्थिक मदत देणार आणि शैक्षणिक पात्रतेनुसार सरकारी नोकरीसुद्धा देणार असं सरकारनं मान्य केलं. 58 लाख कुणबी नोंदीचा रेकॉर्ड लावा, त्यामुळं GR काढणार, ग्रामपंचायत रेकॉर्ड लावणार असं सरकारनं मान्य केलं. तर अशा प्रकारे मराठवाड्यातील मनोज जरांगे पाटील हे आगळ्या वेगळ्या आंदोलनाला वैशिष्ट्य आहे आणि त्यांनी सर्वात महत्त्वाचा मुद्दा 58 लाख कुणबी नोंद रेकॉर्ड लावा असं सांगितलं. त्यामुळं राज्य सरकारने आता मंजुरी दिली, परंतु हे कितपत अंमलात येईल यावर सर्व मराठा समाजाच्या आता नजरा लागून आहे.